नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत होतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे शुक्राच्या तूळ राशीच्या ऑक्टोबर 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची आपण घेतो आहोत माहिती. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार, जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात आणि म्हणूनच आपण करू शकता सुंदर नियोजन या संपूर्ण महिन्याचं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस तर आध्यात्मिक उपाय कोणता करायचा आहे हे व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर बघूया ऑक्टोबर महिना कसा असणार आहे तूळ राशीसाठी. हा महिना आपल्यासाठी राहणार आहे खास, कारण सध्या आपल्या राशीला आठवा गुरु गोचर भ्रमणाचं फळ देतो आहे. त्यामुळे काही महत्त्वाच्या कामामध्ये मनासारखं फळ मिळताना अडचणी येत आहेत. काही महत्त्वाची कामं पुढे पुढे जाताना अडकून अडकून जात आहेत. मात्र 9 ऑक्टोबरपासून वक्री होणारा गुरुग्रह आता सातव्या घराचं म्हणजे अलीकडच्या घराचं सुद्धा शुभ परिणाम मिळवून द्यायला मदत करेल, तेही पुढील 119 दिवसांसाठी, जवळजवळ 4 महिन्यांसाठी. सातवं घर आपल्या व्यापाराचं, समाजातील आपल्या महत्त्वाच्या निर्णयाचं, दाम्पत्य जीवनातील सुखाचं, कोर्ट कचेरीतल्या यशस्वी कामकाजाचं, आपल्या महत्त्वाकांक्षाचं असल्यामुळे या महिन्यापासून काही महत्त्वाच्या कामातील वेग आणि यश दोन्ही वाढताना दिसतील. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला हवी असलेली मदत, मार्गदर्शन मिळून हाती घेतलेल्या कार्याच्या पूर्ततेचा अनुभव या महिन्यापासून वाढायला लागेल. गुरुग्रह आठव्या घरामधली शुभ फळं असला की देत नाही, परंतु तुळा राशीसाठी हा गुरुग्रहाचा योग विपरीत राजयोग तयार करतो आहे. त्यामुळे या काळात न घडणाऱ्या शुभ घटना सुद्धा घडायला संधी मिळते, तशी एक अनुकूलता निर्माण होते आणि शुभ लाभाच्या घटना कार्य सिद्धीला जातात. त्यातच शुक्र, रवी, बुध या ग्रहांचं या महिन्यातलं गोचर भ्रमण सुद्धा आपल्या राशीच्या जातकांना हे शुभ फळ द्यायला मदत करणार आहे. विशेष करून विवाहासारख्या शुभ घटना जुळून यायला मदत होईल. दाम्पत्य जीवनामध्ये आनंदाचं वातावरण तुम्ही अनुभवू शकाल. तर नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी लाभाची संधी आणि योग तयार होतील. व्यावसायिक मंडळींना वक्री गुरु ग्रहाचा लाभ व्यवसाय वृद्धीसाठी होणार असला तरी 20 ऑक्टोबर नंतर कर्क राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह खर्चावर मात्र नियंत्रण ठेवण्याची सूचना देतो आहे.
वायफळ खर्च ते नियंत्रित करणं आवश्यक राहील. तर जुनी अडकलेली उधारी, उसनवारी याच्यावर सुद्धा आपल्याला वसुलीसाठी जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागणार आहे. काही ठोस पावलं त्यासाठी उचलणं आवश्यक राहील. अवश्य नियोजन करा. तेव्हा या वसुलीसाठी योग्य नियोजन करणं फार महत्त्वाचं राहील, नाहीतर व्यवसाय वृद्धीच्या कामात अडचणी वाढतील. परदेशातील व्यवसायावर इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यापार वाढवण्यासाठी महिन्याचा पहिला पंधरवडा उत्तम असणार आहे. काही परदेशी दौरे सुद्धा आखणार असाल तर अवश्य पहिल्या पंधरवड्यात विचार करू शकता. वक्री शनी भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीच्या कामामध्ये बऱ्यापैकी चांगली साथ देताना दिसतो आहे. तर विद्यार्थ्यांना हाच वक्री शनी विद्या अभ्यासामध्ये यशस्वी करायला मदतगार ठरतो आहे. कॅम्पस प्लेसमेंट, कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी अवश्य योग्य ती तयारी विद्यार्थ्यांनी केल्यास शुभ फळं हातामध्ये लागतील. उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याच्या तयारीत असाल तर विद्यार्थी मंडळी अवश्य संधी घेऊ शकता. नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध जुळून येण्यासाठी शुभ ग्रहस्थिती या महिन्यात जुळून आलेली आहे. तर ज्यांना प्रेमविवाहाचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी या महिन्यात आपल्या कुटुंबाचा आशीर्वाद घेण्यासाठी निर्णय घेऊ शकता. न्यायालयीन कामकाजामध्ये यश मिळवण्यासाठी अवश्य प्रयत्नशील राहू शकता या संपूर्ण महिन्यात किंवा या महिन्यापासून. तर भाग्यातला मंगळ आणि प्रथम स्थानातला शुक्र ग्रह महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात मोकळ्या जागेत, नवीन घरात, सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपली अनुकूलता वाढवतो आहे. तसेच ज्यांना जुन्या घरामध्ये फर्निचरचं काम किंवा सजावटीचं काम, इंटिरियरचं काम करायचं त्यांनी अवश्य या महिन्यात कामाला सुरुवात करू शकता. तसेच ज्यांना शेतजमिनीमध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांच्यासाठी हा संपूर्ण महिना लाभदायक असेल. बऱ्याच काळापासून रखडलेली काही महत्त्वाचे प्रोजेक्ट पुन्हा मार्गी लागण्यासाठी या महिन्यापासून त्याच्यामध्ये हात घालायचा विचार अवश्य करून योग्य कामाची आखणी, योग्य मार्गदर्शन करून सुरुवात करू शकता. अष्टम स्थानातील वक्री गुरु देश विदेशातील आपल्या कामाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी योग्य ते सहकार्य आणि संधी मिळवून द्यायला मदत करणार आहेच. अपेक्षित यश मिळवून द्यायला सहकार्याची भूमिका करेल. तर ज्यांना आपल्या नोकरीच्या माध्यमातून परदेशात जाऊन प्रयत्न करायचे आहेत त्यांनी सुद्धा या कालखंडात अवश्य एक संधी मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न वाढवायला हरकत नाही. असा काहीसा शुभ परिणाम वक्री होणाऱ्या गुरुग्रहाचा आपल्या राशीला होऊ शकतो. 17 ऑक्टोबर नंतर तुळा राशीमध्ये येणारा रवी ग्रह आरोग्याची मात्र काळजी घ्यायला सांगतोय. विशेष करून मधुमेह, स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी, मानसिक थकवा, अशांतता यावर मात्र थोडंसं लक्ष द्यायचं. म्हणजे ओव्हर एक्झर्शन करू नका. म्हणजेच काय तर कामातली धावपळ आणि दगदग याच्यामुळे होणारं ओव्हर एक्झर्शन या आजाराला आपल्याला आमंत्रण देण्यासारखं आहे. तसेच वडिलांच्या आरोग्याविषयी सुद्धा आपल्याला काळजी घेणं या महिन्यात महत्त्वाचं आहे. या संपूर्ण महिन्यामध्ये पहिल्या पंधरवड्यात रवी आणि केतू यांची 12व्या घरातील युती आणि त्यानंतर पुढील काळात रवीचं प्रथम स्थानातलं तूळ या त्याच्या नीच राशीतून होणारं गोचर भ्रमण कुटुंबात वडील आणि वडीलधारी मंडळी तर कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी वर्ग यांच्याबरोबर सामंजस्याने घ्या असं सांगतो आहे, सूचना देतो आहे. रवी आणि केतूची युती तीही 12व्या अशुभ स्थानात बऱ्याचदा या संबंधांमध्ये अचानक त्रास किंवा तेढ निर्माण करण्याचं काम करतो, त्यामुळे या संदर्भात काळजी घेणं अत्यंत गरजेचं आणि आवश्यक राहील. कोणत्याही निमित्ताने या संबंधांमध्ये वादावादी होणार नाही याची डोळ्यात तेल घालून काळजी घ्यावीच लागणार आहे. तसेच कोणत्याही सरकारी कामाच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे कायद्याची आपल्याकडून पायमल्ली होणार नाही याची सुद्धा मंडळी आपल्याला दक्षता घ्यायची आहे, नाहीतर उगाचच कायद्याच्या कचाट्यात सापडू शकता आपण मंडळी. जी मंडळी सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी कामाच्या ठिकाणी अतिदक्षता बाळगणं आवश्यक राहील, नाहीतर मेमो मिळू शकतो. दशम म्हणजेच केंद्रस्थानामध्ये मंगळ सुद्धा त्याच्या कर्क या नीच राशीमध्ये प्रवेश करतो आहे 20 ऑक्टोबर नंतर. असं असलं तरी मंगळ ग्रहाचे शुभ परिणाम मिळायला लागतील. आपल्याकडून कुटुंबासाठी आपल्या घरात काही महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी याच अनुषंगाने होताना दिसेल. योग्य ठिकाणी गुंतवणूक सुद्धा होईल. कुटुंबातील आपल्या कार्यातील नवीन डेव्हलपमेंटसाठी या काळात गुंतवणूक होणार आहे, याचा अर्थ भविष्यात लाभ मिळेल. असं असलं तरी त्याचा दुष्परिणाम म्हणजे आपल्या जवळच्या लोकांच्या नजरेमध्ये येऊन आपल्या विरोधात काही मंडळी षडयंत्र रचू शकतात, तिथे मात्र लक्ष द्या. तेव्हा महत्त्वाच्या खरेदी, महत्त्वाच्या गुंतवणुकी लोकांच्या नजरेत येणार नाहीत याची काळजी घ्या. बऱ्याचदा आपल्या जीवनातल्या चांगल्या घटना आपण आपल्या जवळच्या लोकांबरोबर शेअर करत असतो, त्यांना आपल्या आनंदात सामील सुद्धा करून घेत असतो. परंतु मंडळी, बऱ्याचदा बऱ्याच जणांना त्याचा आनंद न होता उलट आपल्याबद्दलची असूया त्यांच्या मनामध्ये निर्माण होते, उदयाला येते, तेव्हा अवश्य काळजी घ्या. म्हणून आपल्या जुन्या लोकांनी सांगून ठेवलेलं आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर जाणून घ्यायचं असेल आपल्या करिअरची निश्चित दिशा काय आहे, काय आहेत अडचणीत, खरंच त्या सुटतील की नाही सुटतील. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे जर घडवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवरती मॅसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या. नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. अर्थात यासाठी आपला संपर्क नंबर जो आमचा आहे 9892156163, थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्याचा विचार केला तर IT, chemical, banking, pharma, finance, steel, auto, infra आणि FMCG ह्या सेक्टरकडे जरा लक्ष द्यायला हरकत नाही. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्या मंडळींनी 13 ऑक्टोबर नंतर मात्र जरा जास्त काळजी घेऊन आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे, मोठी रिस्क घ्यायचं टाळायचं आहे. ही होती मंडळी महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम.
मंडळी, मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र ह्याचं गोचर भ्रमण महिन्यातून सगळ्या 12 घरातून 12 राशीतून होत असतं 30 ते 31 दिवसामध्ये. असं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला 6वं, 8वं आणि 12व्या घरातून चंद्राचं सुरू असतं त्यावेळेला शास्त्र आपल्याला काळजी घ्या म्हणून सूचना देतं आपल्या आरोग्याची आणि आपण करत असलेल्या कार्याची. या महिन्यात जर आपण विचार केला तर चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं जे राहणार आहे ते म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या 2, 3, 16, 17, 20, 21, 29, 30 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करता अवश्य करा, पण सावधानता अवश्य ठेवा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. मात्र चंद्राचं जे शुभ भ्रमण आहे ते या महिन्यामध्ये असणार आहे ऑक्टोबर महिन्याच्या तारखा, त्या म्हणजे 1, 4 ते 15, 18, 19, 22 ते 28 आणि 31 या तारखेला. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करणार असाल तर अवश्य या तारखांचा विचार करू शकता. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही ही नेहमीच आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते. खूप सुंदर व्हिडिओ असतात, अवश्य ते पाहायला विसरू नका. या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम क्लीम, ओम श्रीम क्लीम एक माळ अवश्य पठण करा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्र पठणामध्ये ठेवाच. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा, लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर असा आहे आपल्या तूळ राशीचा ऑक्टोबर महिना. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली, ज्याची आम्ही नेहमी जाहिरात करतो व्हिडिओच्या शेवटी, ती म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी. भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला सगळं व्हाट्सअप करा आमच्या याच नंबरवरती. आणि भारतात कुठे असाल पुस्तक आपल्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, सुदर्शन यंत्र, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण अवश्य ऑर्डर देऊन मागवू शकता. पण त्याआधी व्हॉट्सअप करून माहिती घ्यायला विसरू नका. म्हणजे आमच्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपल्या वास्तूमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने आपण अग्नी प्रज्वलित करून, म्हणजे हे जे पितळेचं भांडं तयार केलं त्याच्यामध्ये ह्या दोन वाट्या लावलेल्या आहेत, त्याही शुद्ध तांब्याच्या. एकामध्ये आपण भीमसेनी कापूर ठेवून त्याच्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, अशा दोन अग्नी प्रज्वलित करून आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने घंटा वाजवत सर्व मंगल मांगल्यसारखा शुभ मंत्राचा मंत्रपाठ करत आपण हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवणं म्हणजे वास्तूमधलं चैतन्य ऊर्जा जागृत करणं, वास्तुदोष काही प्रमाणामध्ये कमी करायला मदत करणं आणि वास्तूतलं चैतन्य वाढवून आपल्या कार्यामध्ये त्याचा शुभ आविष्कार निर्माण करणं. याच्याकरता मंडळी हे धूप दीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती दिलेली आहे, अवश्य पहा किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन त्याची ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा भारतात कुठे असेल पाठवलं जाईल. मंडळी, कसा वाटला आपला तूळ राशीचा व्हिडिओ अवश्य कळवा. पुढच्या भागामध्ये वृश्चिक राशीची माहिती घेऊया. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.